श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधील पहिलाच गुरुवार. तर आज आपण जी पूजा मांडणार आहोत तर त्या पूजेमधून आपल्याला एक उपाय करायचा आहे. पूजेमधील आपल्याला ही एक वस्तू आपल्या जवळ ठेवायची आहे. आता ही वस्तू आपल्याला आपल्या जवळ का ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, तुम्ही जर पूजा मांडलेली नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुमच्या जी घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असते तर त्या मूर्तीसमोर सुद्धा करू शकता, किंवा मग तुम्ही पूजा मांडलेली असेल तर त्या पूजेमध्ये सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपण का करत आहोत, तर आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते तर ती लक्ष्मी कशी असते बघा, तर ती स्थिर नसते. घरामध्ये खूप पैसा येतो, महिन्याला लाख लाख रुपये घरामध्ये पगार येतो, पण महिना संपेपर्यंत घरामध्ये पैसेच राहत नाही. कोणाकडनं कोणाकडे तरी आपल्याला उसने पैसे महिना संपेपर्यंत मागावेच लागतात. याला आपण काय म्हणतो की माझ्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिरच नाही आहे. तर आपल्या घरातली ही लक्ष्मी स्थिर राहावी, त्याचबरोबर घरातले जे काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या दोष दूर व्हावेत, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत का केलं जातं, तर आपल्या जीवनातील सर्व काही सुख संपत्ती समृद्धी यामध्ये वाढ व्हावी, माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती व्हावी, यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचं हे जे व्रत आहे तर ते केलं जातं. आता हे व्रत याची पूजा कशी मांडायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमच्या सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर आता आपल्याला काय उपाय करायचा आहे तर हे बघूया. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी ज्यावेळेस आपण पूजा करणार आहोत, परत माता लक्ष्मीची आरती करणार आहोत बघा, तर त्या आरतीच्या वेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता तुम्ही कधीही आरती करा, संध्याकाळी तुमचा जो टायमिंग असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर आपल्याला 11 रुपये लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला याच्याबरोबर 11 तांदळाचे दाणे लागणार आहेत आणि एक सुपारी आपल्याला लागणार आहे आणि एक लाल कलरचा कपडा आपल्याला लागणार आहे. आता काय करायचं आहे, ह्या ज्या वस्तू आहेत तर प्रथम आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. 11 रुपये खाली ठेवायचे, जो 1 रुपया आहे तर त्या 1 रुपयावरती हे 11 तांदळाचे दाणे ठेवायचे आणि त्या तांदळाच्या दाण्यावरती जी सुपारी आपण घेतलेली आहे तर ती सुपारी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या वस्तू आहे किंवा ही प्लेट जी आहे तर ती माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आपली जी पूजा आपण मांडलेली आहे तर त्या पूजेच्या समोर आपल्याला ही जी प्लेट आहे तर ती ठेवायची आहे. त्या प्लेटला धूप दीप अगरबत्ती दाखवायचं आहे. फुलं असतील तर फुलं तुम्हाला व्हायची आहेत. आता हे सर्व झाल्यानंतर तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर 3 वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस किंवा 16 वेळेस पठण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस महालक्ष्मी अष्टकम पठण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता काय करायचं आहे, आता जे 11 तांदळाचे दाणे आहे आणि जी सुपारी आहे आणि जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. जे 10 रुपयाचं नोट जी आहे तर ती घ्यायची नाही किंवा 10 रुपयाचा जो कॉईन तुम्ही घेतलेला असेल तर ते घ्यायचे नाही आहे. फक्त आपल्याला काय घ्यायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं, एक सुपारी आणि 11 तांदळाचे दाणे. तर ह्या सर्व वस्तू जो लाल कपडा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये बांधायचे आहेत. आणि ही जी पोटली तयार झालेली आहे ही पोटली आपल्याला माता लक्ष्मी समोर आज संध्याकाळी ठेवायची आहे. आरती झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि ही पोटली तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, अडचणी दूर होऊ दे अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. त्या पोटलीला हळदी कुंकू व्हायचं आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि थोड्या वेळ ती पोटली तिथेच राहून द्यायची आहे. आणि 12 वाजायच्या आत तुम्हाला ती पोटली उचलायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. 12 वाजायच्या आत तुम्ही कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. आणि हा उपाय करत असताना तुम्हाला ती पोटली अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे ठेवता, तुमचे सोने चांदी नाणं जे आहे तर ते तुम्ही ठेवता, तर अशा ठिकाणी ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की फायदा होईल. फक्त जी सेवा सांगितलेली आहे तर ती सेवा आवर्जून करा, नक्की माता लक्ष्मीची आपल्या घरावरती विशेष कृपा होईल. आणि त्याचबरोबर बघा, ही पोटली तुम्हाला प्रत्येक महिन्याला आपल्या जे प्रत्येक गुरुवार असतो मार्गशीर्ष महिन्यामधला तर त्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला काढायची आहे. परत ती पूजा आपण ज्या वेळेस करणार आहोत तर त्या पूजेच्या ठिकाणी ठेवायची आहे. त्या पोटलीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि परत ती पोटली आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेली होती तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. असं 5 गुरुवार तुम्हाला करायचं आहे. 5 गुरुवार तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि 6व्या गुरुवारी तुम्हाला अनुभव येईल की ज्या ठिकाणी आपण 100 रुपये कमवत होतो त्या ठिकाणी आपण 1000 रुपये कमवायला लागलेला आहोत. ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये खूप खर्च होत होता तर त्या ठिकाणी आपल्या घरातला खर्च जो आहे तर तो कमी झालेला आहे आणि आपल्या घरामधलं जे काही वातावरण आहे तर ते चांगलं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून हा जो उपाय आहे तर तो करून बघा.
आणि झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.